हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये आणि एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो आत्ता मस्त छान वाटायला लागले, बघू शकता पाठीमागं तुम्हाला दिसत असेल आभाळ वगैरे एवढं छान आले. आजच पाऊस नाही फक्त, म्हणजे दहा दहा दिवस झाला असेल. आज कोण वार आहे? हां हो टाकते, टोचतं पायाला बाळा. सो आठ आठ दहा दहा अकरा दिवस झाला असेल कंटिन्यू पाऊस चालू आहे. सो त्याच्यामुळं मग म्हणजे एक दोन दिवसमध्ये रील्स पण येत नव्हत्या, कारण की इतका पाऊस होता आणि उजेड तर अजिबात दिसत नव्हता, त्याच्यामुळं पण नव्हत्या काढल्या. म्हणजे एका ज्या दिवशी थोडंसं म्हणजे थोडंसं उजाड म्हणजे जास्त पाऊस नसेल त्या दिवशी काढायची ना, आज तर एकदम पूर्ण दिवस एक थेंब पण नाही आला, म्हणजे भारी वाटायला लागलं. अजून आज रेसिपी पण बनवूयात आणि रील्स वगैरे पण बनवूयात. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल.
सो आज बनवणार आहे वांग्याची भाजी, म्हणजे भरून शेंगदाण्याचं कूट वगैरे भरून करणार आहे. तर म्हटलं चला आज म्हणजे बरेच दिवस झाला अशात वांग्याची भाजी नव्हती बनवली, तर म्हटलं चला बनवूयात. आणि मेन म्हणजे काय झालं की आज सकाळी उठायला ना थोडासा उशीर झाला आणि मेन म्हणजे म्हणजे भरून वगैरे भाज्या थोड्याशा अशा मसाल्याच्या वगैरे करायच्या असेल ना तर थोडासा जास्त वेळ लागतो. तर म्हणून म्हटलं चला आपण काय करूयात, उशीर तर झालेला आहे आणि आता वांगं तर मला भरूनच वांग्याची भाजी बनवायची होती. तर म्हटलं चला आता काय करूयात आपण कुकरलाच लावून बनवूयात. तर मग मी त्याच्यासाठी घेतली आणि मेन म्हणजे शेंगदाणे वगैरे पण मी रात्री भाजून नव्हते ठेवले, सगळं सकाळीच करायचं म्हटल्यावर जास्त उशीर लागतो. आणि मेन म्हणजे छोट्या कुकरमध्ये लावते म्हटल्यावर अगोदर वरण लावायचं, परत त्याच्यात भाजी शिजून घ्यायची आणि नंतर परत त्याच्यात भात लावायचं म्हटलं जास्त उशीर लागतो. तर मग म्हटलं चला, तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर मसाल्यासाठी काढलेला आहे मी एक टोमॅटो, तो पण कट करून घेतला आहे, खूप बारीक कट नाही केला तरी चालतो, कारण की आपल्याला लावायचा आहे मिक्सरला. आणि मी घेतलेला आहे त्याच्यासाठी शेंगदाणे भाजून आणि लसण, आणि त्याच्यातच आपल्याला मीठ, हळद आणि जे तिखट आहे ते सगळं मिक्स करून टाकायचं. म्हणजे जेवढं आपण भाजीला वापरतो ना ते सगळं मिक्सरच्या भांड्यामध्येच टाकायचं, म्हणजे एकदाच मिक्स होतं आणि जास्त वेळ पण नाही लागत आहे. मिक्सरला लावलं की डायरेक्ट आपल्याला वांग्यात भरता येतं. तर मग मी सगळा मसाला आहे तो आपल्याला त्याच्या अजिबात पाणी नाही घालायचं. जे टोमॅटोचं पाणी आहे तेच त्याला भरपूर पाणी होतं. आणि जर टोमॅटो टाकायचा नसेल तर आपल्याला फक्त शेंगदाणे, चटणी वगैरे बाकीचा मसाला काढायचा असेल तर अगदी थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे थोडासा ओलसर मसाला होतो. तर मग मी मसाला काढून घेतला आणि आत्ता वांगे आहेत, वांग्याचे सगळे काटे वगैरे काढून घेतले आणि आता आपण ह्याची वांगे फाड करून घेऊयात, म्हणजे आपल्याला ह्याच्यात मसाला भरायला सोपा जाईल. तर वांगे पण म्हणजे पावशेरच वांगे आणले होते, त्यातले पण काय होतं की काही काही किडकेच निघत आहेत. आणि सध्या भाज्याचे भाव की विचारूच नका, तीस रुपये पावशेर वांगे म्हटलं तरी तीस रुपये पावशेर, कारले तीस रुपये पावशेर, दोडका तीस रुपये पावशेर, एवढेही सध्या भाजी म्हणजे आता जून महिना संपला आहे तरी पण मा भाज्या एवढ्या महाग आहेत की विचारूच नका. म्हणून मग मी पावशेरच आणले होते. दरवेळेस मी अर्धा किलो वांग्याची भाजी बनवते, म्हणजे टिफिनला वगैरे द्यायला थोडीशी जास्त लागते ना, त्याच्यामुळं. तर मग म्हटलं आता एवढे महाग असलं मग काय करणार ना, म्हणून म्हटलं चला. आणि त्यातले पण एक दोन खराब निघत आहेत, तर मग सगळे मसाला आहे तो वांग्यामध्ये भरला. आणि आता मी कुकरमध्ये ह्याला का फोडणी देणार आहे, कारण की वांगं शिजायला पण जास्त वेळ नाही लागत आहे. आणि असं कधी कधी काय होतं की म्हणजे कढईमध्ये शिजायला ना खूप वेळ लागतो, मग एकतर घाई आहे, त्यामुळं म्हटलं चला. तर मग एका साईडला मी वरण लावलं होतं सगळ्यात अगोदर, शेंगदाणे भाजूस तर मसाला काढूस तर तर आपलं वरण पण छान शिजलेलं आहे. वरण लगेच एका पातेल्यामध्ये काढून घेऊयात. आणि हेच कुकर आपल्याला फक्त थोडंसं धुवून घ्यायचं आहे आणि डायरेक्ट ह्याच्यातच फोडणी घालायची. तर मेन म्हणजे मला परत भाजी कढईमध्ये काढूनच ठेवायची, तर आपण कढईमध्ये जरी फ फोडणी घातली आणि फक्त आपण ह्याच्यामध्ये जरी दोन शिट्ट्या घेतल्या तरी चालतंय. पण म्हटलं चला आता कुकर लगेच, आणि वरण थोडंसं घट्ट होतं त्यामुळे मी थोडंसं त्याच्यात वरतून थोडंसं पाणी ॲड केलं होतं, म्हणून मी थोडंसं अजून त्याला एक उकळी येऊ दिली. थोडंसं गार पाणी टाकलं ना तर थोडीशी एक उकळी येऊ द्यायची, नाहीतर मग परत वरणाची चव जाते. मग तेच कुकर घेतलं आता. शक्यतो मी बारक्याच कुकरमध्ये म्हणजे वरण भात पण बनवते आणि भाज्या पण अशा बनवायच्या म्हटले तर बारक्या कुकरमध्येच बनवते, मोठ्या कुकरमधलं वरण भात जास्त टेस्टी लागत नाही. खूप घाई असेल किंवा एखाद्या वेळेस ह्याच्यातलं वरण भात थोडंसं शिल्लक असेल तर मग कधीतरी त्याच्यात बनवत असते. म्हटलं आता ह्याच्यात आता ह्याच्यात आपल्याला फोडणीला काहीच घालायची गरज नाही. तुम्हाला जर आवडत असेल जिरे मोहरी तर घाला, पण आम्ही अजिबात जिरे मोहरी वांग्याला म्हणजे अजिबात आम्हाला नाही आवडत आहे, त्याच्यामुळं फक्त लसण तर लसण तर मी म्हणजे ह्याच्या मिक्सरलाच लावला होता, त्याच्यामुळे ह्याच्यात मला लसण टाकायची पण गरज नव्हती. डायरेक्ट तेल टाकलं, तेल टाकलं की वांगे टाकले अगोदरच, म्हणजे कुकर जरा जास्त गरम झाला होता म्हणून पटकन मग वांगे परतून घेतले की मसाला पण टाकला. आणि मसाला टाकला की आपल्याला ह्याच्यात खूप जास्त पाणी नाही घालायचं. एक तर रस्सा भाजी असेल तर घातलं तरी चालतं, पण थोडीशी मला सुकी लागते टिफिनला देण्यासाठी, त्यामुळं मग मी थोडंसं कमीच पाणी घालते. आणि शेंगदाणे आहे थोडेसे तसेच राहिलेत, कारण की आमचं मिक्सरचं भांडं आहे ना, त्याच्यात कधी कधी बारीक होतं, कधी कधी काही काही बारीक होतं, काही काही मोठालंच राहतं. ते मी एकदा काळा मसाल्याचं तिखट बनवलं होतं घरी, मग ते खोबरं अडकलं की आल्याचा तुकडा अडकला, त्याच्यामुळे ते मिक्सरचं भांडं थोडंसं आहे ते थोडंसं खराब झाले. त्यामुळं खोबरं तर ना खिसून टाकलं तरच बारीक निघतं, नाहीतर मग असे तुकडे तुकडेच राहतात. आता कशी शेंगदाणे राहिले थोडेसे तसे. तर मग आता कोथिंबीर कट करून घेतली. कोथिंबीर पण मिक्सरला लावली तर अजून छान लागती, पण मी म्हणजे कट करून घेतलेली नव्हती मसाला काढायच्या अगोदर, म्हणून मी ह्याच्यातच म्हणजे आता वरून टाकते. आणि आता थोडंसं अजून पाणी ॲड करते. आणि आता आपल्याला फक्त दोन शिट्ट्या येऊ द्यायच्यात, जास्त नाही येऊ द्यायच्या, कारण की नाहीतर मग एकच शिट्टी येऊ द्यायची, कारण की वांगे खूप गाळ होत आहेत लवकर.
ए बघ दोन मिनिटांनी.
एक शिट्टी आली तरी छान शिजत आहेत. आणि वाटलं तर आपल्याला म्हणजे परत म्हणजे जास्त थोडंसं गाळ आवडत असेल तर दोन शिट्ट्या घ्यायच्या. बघू शकता आता मी ह्याला दोन शिट्ट्या घेतल्यात आणि वांगं पूर्ण पूर्ण म्हणजे गाळ झाले. आता अजिबात ह्याला शिजवायची गरज नाही, पण मी तरी पण कढईमध्ये काढून थोडंसं पाणी आटण्यासाठी ना थोडंसं ठेवणार होते एक दोन मिनटं, कारण की म्हणजे थोडासा रस्सा जास्त होता ना त्याच्यामुळे. तर मग आता लगेच हे कढईमधलं पण हे काढून घेते भाजी. एकीकडे कणिक पण मस्त छान भिजवून ठेवलेली आहे. आणि आता वरण तर शिजलं, म्हणजे आत्ता किती मिनटं झाले असतील, लई तर लई अर्धा तास झाला असेल स्वयंपाकाला लागलेले. वरण लावलं, वरण लावूपर्यंत शेंगदाणे भाजले, मसाला काढला. कुकरला तर अगदी पाचच मिनटं शिट्ट्या येतात, म्हणजे अर्ध्या तासात तर आता वरण म्हणजे एक एक तास किंवा सव्वा तास खूप झाला.
हो हो म्हणजे तरी लागली ग, म्हणजे तरी लागली होती.
मला मला असं वाटलं होतं की खूप उशीर लागेल. हो, छत्री लागली होती ना. तर लगेच मग तेच कुकर मी परत एकदा धुवून घेतलं आणि थोडंसं घासून घेतलं, कारण की वांगं थोडंसं म्हणजे मसाला थोडासा चिटकला होता त्याच्यामुळे. आणि मग लगेच त्याच्यातच आता भात लावून घेते. भात लावला की मग आता राहतात फक्त चपात्या. मग चपात्या केल्या की एकदम एका तासातच सगळं स्वयंपाक रेडी होते, म्हणजे मसाला वांगं बनवलं ना तरी पण. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर आता बघ बघू शकता शेवटला सगळ्या चपात्या राहिलेल्या होत्या. तर चपात्याला पण लई लई पंधरा मिनटं लागतात, पंधरा मिनटात चपात्या पण पंधरा मिनटं ते वीस मिनटं चपात्या पण म्हणजे दीड दीड तासात पूर्ण स्वयंपाक आहे माझा, तो दीड तासाच्या आत होतो म्हणजे कोणता पण. आणि एका दिवशी जर म्हणजे खूपच उशीर झाला तर थोडासा उशीर होतो, नाहीतर कुकरला जेव्हा भाजी लावली ना तेव्हा बरोबर दीड तासात म्हणजे पोळ्या, वरण, भात आणि भाजी. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा.